अरे का रे पोट्टो, खाली हा का म्हणलं, खाली हा का रे? आपली तूर होती मला सोंगाची, चार एकर आहे म्हणलं सोंगाची, काही लई नाही आहे. पहा मग घे शांत उदळी घ्या, रोजान घ्या, कशी घ्या.
हेच राजा कैलास मामा, तुमच्या इकडे कामाला यायला पुरत नाही म्हणलं. तुम्ही राजा होता कलरच्या कामाचे तर पैसे दिले नाही, सडली कोंबडी खाऊ घातली ना. अहो कैलास बा, तीन दिवसापासून कडा खा म्हणलं, खरा खायला पैसे नाही. आणि काय राजू, तुमच्या भरोशावर काम घेतलं होतं कलरचं, तुम्ही तर रुपया फेकून नाही मारला तोंडा. तुमच्या सगळं कामाला येणं म्हणजे कधी पण आहे म्हणलं कैला बा.
अबे लेका भोपळे सुटी हो, सकाळी कामाला चला आणि संध्याकाळीच तुमचा पैसा घ्या ना. हा पैसा नाही म्हणता तर घ्या ना संध्याकाळीच पैसा.
हम्म, कोणाचे नगद दिले आणि कोणाचे ठेवले त्यानं? हा वैकीचा नाही का म्हणलं? हा मोठा पैसे देणार आता तर ऍडव्हान्स भेटल्याशिवाय तर नाही येत म्हणलं आम्ही कामावर. पहा मग ऍडव्हान्स देताना येतो बा. हो म्हणजे कसं आहे तर मग ऍडव्हान्स घेतला की मग सडली कोंबडी खायचं काम नाही पडत.
आणि क- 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 कैलास काका, य- य- यायले नगदच पैसे देऊ आपण.
तू मुखारे बारा तुला काही माहित नाही म्हणलं, किती पैसे तू बोलले का आमचे?
बरं मी काय म्हणतो पोट्टो, इथे काही शिल्प्या पाडू नये आपण, मस्त हॉटेलात जाऊ शिरताच्या वीस वीसचा पहिले तुम्हाला नाश्ता चारतो, मग पाहिजे येते ना कामाचं काय आहे
बाबू आणि हे लय चालू पांडे माणूस आहे बरं, आपल्याला भंडावतो म्हणलं हे, आणि हे त्याला आता वीस रुपयाचा नाश्ता तुला सांगून घ्या जोगता माणूस आहे म्हणलं.
तर कायची फुसफुस करून राहिला बे पोट्ट, भरोसा नाही केला का माया हो? का पहिल्यांदा कामाला सांगू राहिलो का म्हणलं तुम्हाला? नाही म्हणलं तुमची कमालच झाली ना, फुसफुस फुसफुस चालूच आहे ना. बस स्टँडवर चला पहिले, नाश्ता गिस्ता करून घेऊ, कामाचा पाहू ना मग. इतका भरोसा नाही केला का तुम्हाला?
अ- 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 चला कैलास काका, प- प- पहिले नाश्ता करू आणि मग पाहता येते रे डॉक्टर कामाचं.
बाबू रवी भांडेकर, तू आपला बेल्ट का इकडं मुकड्यानं मोठा तवरून राहिला नाश्ता म्हणलं की चांगला चटकला बाबा तू तर. हा नाश्ता तर नाही आहे पण बासा आहे म्हणलं, खाता का? बरं सांगा पट्टो कसं करता मग, घेता तू उधळी घेसान तर घ्या मग लवकर. हा हो नाही तर दुसरं मजूर पाहतो मग मी, तुमचा मग काय लागतो का?
तुमच्याकडे कामाला यायला काही नाही राजा कैलास मामा, पण तुम्ही राजा माणसाच मोठे चाटेल आहे. तुम्ही राजा बोलता एक आणि करता एक, तुमचा म्हणजे काही झाल देसान म्हणून भरोसाच नाही म्हणलं. आजच पाहतो का राजा तुम्हाला आम्ही.
अरे बापा झालगेल द्यायची गोष्टच नाही ना, झाल द्यायची गोष्टच नाही ना म्हणलं. काम झालं की धुऱ्यावरच तुमचा पैसा घ्या ना बे, वावराच्या बाहेर नाही जाऊ देत तर पैसे देतो ना तुम्हाला. याच्यापेक्षा काय पाहिजे बाबा आणखी तुम्हाला?
तसं नाही ना, पण ते जरा मजुरीचं बोलून घ्यायला पाहिजे का नाही? काय मजुरी देता काय नाही, उधळी देता का कसं देता तर? कारण त्या मटन पार्टी सारखं नाही झालं पाहिजे ना बा. कामाला नेलं तीनशे ना झाला, त्याच पैशात मटन खाऊ घातलं तुम्ही.
हो काय ते बोलून घ्या मग मजुरीचं, आम्ही आहोत ना चौघ जण, मी रव्या अन्या डॉक्टर, देतो तुमची तूर सांगून. हो ना तुम्ही चौघ जण आहे, हे नाशिकेच बॉबी आहे ना, पाच जण आहे ना. हा?
हो तर मग तेच म्हणून राहिलो, मस्त सकाळी जाता येते आणि काम झालं की आपला पैसा घेऊन घेऊ.
हो आता काम झालं की पैसा तर घेऊनच घेऊ म्हणा. पण आमच्या पोट्ट्याचं असं म्हणणं होतं बा की आता हे बैरमच्या यात्रा चालू आहेत की नाही, तर म्हटलं बा आता कामाचे पैसे दिल्यापेक्षा मला ट्रिपच काढू मग बैरमची.
नाही ना, बैरमची ट्रिप कशी काय जमणार आहे? त्याला लय खर्च येतो ना. आपली तूर का लय आहे का राजा? चारच एकर आहे ना. हा, तेवढ्यात नाही होत ना म्हणलं. हा, तेवढ्यात नाही होत ना.
अरे होते ना, होत का नाही म्हणलं, मजुरी का कमी होते का बा?
भल्ले चाटेल दिसू राहिले का तुम्ही बाबूले को? कैलास डोंगरे म्हणाल घंटा पाहिजे ना. हा, मीच त्याला का लोकाला फसवतो, मला फसवायला पाहू राहिले का? अच्छे अच्छे का या डोंगराच्या मागे लागत नाही ना तुम्ही. काय आहे बेले का?
अरे नाही ना बा कैलास मामा, फसवाचा विषयच नाही ना. तुम्हाला सांगत बा आम्ही आम्हाला पैसे दिल्यापेक्षा बा ट्रिपच काढू मग बैरमची. हा
बरं, ते पाव ट्रिपचं काय तर पहिले आपलं काम करून द्या ना. द्या ना तेवढी तूर सांगून. तूर फुटू राहिली म्हणलं, निकाल फुटू राहिली तूर.
बरं बरं मग मग सुरुवात.
बरं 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 चालते ना, करा मग सुरुवात उद्या.
डॉक्टर तूर तर लय मोठमोठी आहे का? हा, हात जाते का आपल्याला सांगू सांगू? बाबा जास्त खालून काही घेऊ नका, वरून वरून घ्या मस्त. आबेले का मिळाला, आपण का उधळी घेतली का? टका टकान चालू द्या. हा, दोन दिवसच्या कामाला लागेल ना पाच दिवस, तेवढीच मजुरी वाढते ना आपली.
हो नाही तर काय त्याला का, आरामशीर घ्या रे बा, होत नाही का आपल्याकडून. जे झालं ते करीन रे बा मी. माया पाता घेऊ लागता म्हणलं. हो, आपल्याला काही उरकत नाही म्हणलं हे तूर सांग ना.
आपल्याला का नाऱ्या तर रव्या सोंगतो ना फटाफट, त्याला तो अशाची वय देतो ना, त्या झाले की तो घेऊ लागन ते. हा, रव्याला घेऊ लागतो थोडस.
हो ना, घेऊ लागतो ना, काहून घेऊ लागत नाही म्हणलं, घेतो ना. फक्त म्हणजे आरामशीर चालू द्या, लय घाई काही करू नका, आहे की नाही?
तसं आहे कैलास डोंगरे काही पुरे पैसे देत नाही, मग दोन दिवसच्या कामाला मग लागून ना पाच दिवस, काय टेन्शन आहे आपल्याला? पाहिजे हेच गोष्टी त्या नाशिकच समोर करू नका बरं. ते केडील सांगते म्हणलं निकाल, नाही तर बसले का एक रुपया देत नाही आपल्याला किती. मग आपल्याला कुठे पैसे घ्यायचे आहे मग, आपण बैरमले जाऊ ना त्या पैशातून. हा, आता का दोन दिवस तर टाइम आहे का बैरमले जायले? हा, आहे ना कैलास डोंगरे करते ना खर्च, आपण काय फक्त दोन दिवस ते चार दिवस लागा कामाले.
तसे चार पाच दिवस लागतेच म्हणलं या कामाले. आपण का लय जण आहो का, पाचच जण आहो ना. हा, चार पाच दिवस लागतेच ना, त्याच पैशांनी बैरमची यात्रा करता येते, आहे का ना?
हो तर माय तेच म्हणणं आहे ना, मला काय वाटते की आपले हाल नाही झाले पाहिजे बा तूर सांगू सांगू. हाल कशी होईल, होतच नाही ना हाल. हा, आरामशीर घ्या ना म्हणलं, आणि लय खालून काले वरून वरून घ्या मस्त मस्त खरे गिरे खायला लागा कामाले, नाही का? पटापट झालं पाहिजे ना, जरा काम दिसलं पाहिजे त्याले. अरे हो, कामाला तर लागूच म्हणा, पण ते नाशिकेश कुठे आहे म्हणलं, कुठे आहे नाशिकेश? आलाच नाही ना ते आणखी, यायला नव्हतं पाहिजे का ना? आलेलं आहे ना ते बी, त्या धुऱ्यावर आहे ते, इकडून नाही सांगत म्हणे बा, ते तिकडूनच सांगतो म्हणे काय तर. म्हणजे ठीक आहे बा, तिकडून सांग तू. हा नाही का, मग आपण चालले का तिकडून, ते तिकडून काऊन सांगू राहिला बा? हा काही तर असं चालले का तिकडूनच आपण बी. डॉक्टर होले का काही सांगते नाही, तिकडूनच चाललं बा, काय करतो कुकुने सोंगणे काय आपल्याला, चालले का तिकडूनच चाल.
तसं काही नाही म्हणा, कुकून सोंगलं तरी सारखंच आहे, आहे की नाही? तसं काय असते?
नाही पण चाल बा, तिकडूनच जाऊ आपण, तिकडूनच सोंगता येते बा. बरं चला बरं मग लवकर.
या खापरायला इकूनच बोलवायला पाहिजे होतं, सोंगाची नाही लेकाची बरोबर. हो ना, मी या धुऱ्यावर लेकर त्या धुऱ्यावर काही चाल नाही येत ना म्हणलं. किती मलेच बोला जावे, आवाज द्याव तर आवाज नाही जात इतक्या दूर. हम्म त्या धुऱ्यावर जाच लागल. चला लेकराला आवाज द्या, तिकडे काय दिवे लावतील काय माहित.
अरे नाशिकेश भाऊ, आम्ही इकडूनच सोंगतो म्हणलं, तू तिकडून.
नाही सोंगत म्हणलं आम्ही आम्ही राजा लेकरं लेकरं घ्यावं लागते ना राजा आम्हाला. हा तुमच्या संग सोंगतो बा आम्ही. हो ना राजा, लेकरं लेकरं घालतो ना तिकडे आम्ही. हा, एक तरी मोठा माणूस पाहिजे का नाही मला सोबत? हा तुमच्या संग सोंगतो आम्ही तुरा.
अरे हो पोट्टे हो, तुम्हाला तिकडं आवाज द्यायला येऊ राहिलो होतो मी, पण तुम्ही झाले आता आहे की नाही? हा तर मी तेच म्हणत होतो तुम्हाला की बा इकडूनच पाहता का सगट मगट, एकमेकाची पातही वडता येते मग नाही का, कोणी मागं नाही राहत आहे की नाही. दोघं जण म्हणलं इरेवर जाऊन भरणं भरून घेऊन या, मग आपल्याला पाण्याला जायचं काम नाही, मग पाणी काय फक्त जेवतानीच पाहा लागते ना.
अरे नाशिकेश भाऊ राजा हो का लेकरायला इरीवर पाठवता का राजा हो? हा मोठ्या माणसानं जायला पाहिजे ना इरीवर. आमच्याकडून राजा लेकरा लेकरा होत असतं का राजा ते पाण्याचं?
हो ना, मी गेलो असतो म्हणजे कसं आता तू राहतात तर इथं आता हे दोघं जण सोंगतील का नाही, तर मी पाहिजेच त्याच्यासोबत. नाही तर म्हणलं केटी येऊन मलाच बोलायचं ना म्हणलं, हा लेकरावर ध्यान ठेवलं नाही बा असं तसं. हा आणि हिरे काही लय तूर नाही ना म्हणलं, हा पटकन जा आणि पाणी घेऊन या. आणा मग पाणी, तोपर्यंत मी तुमचा पाता टाकून ठेवतो. हा?
अरे नाशिकेश भाऊ सोबती पाहिजे म्हणजे तुम्ही का कमजोर समजू लागले का म्हणलं? हा एकट्या तुरीले भेणार आहो का आम्ही? हा काय राजा, हा या तुम्हीच पाणी घेऊन, आम्ही नाही जात. अरे भेवाच्या गेवाच्या गोष्टी कोणासमोर करशाल तुम्ही नाशिकेश भाऊ? समोरच्या माणसाला पाहताना कोण आहे तर राजा? हा भिनारे लेकरं दिसतो का आम्ही तुम्हाला? काही एक राजा.
अरे लय तुरी सोंगला हो नाशिकेश भाऊ, हा मजाकची गोष्ट नाही म्हणलं.
अगं हायच किती काय तूर, एकटाच सोडून टाकते म्हणलं हे नाऱ्या तूर.
भल्लेच अगं वा बा लेकरं हो तुम्ही, बियारे ठेवायच्या लायकीचे हा म्हणलं. बरं बा आणतो बा पाणी मीच मग.
आणता तर आणा ना हो मग, इथं कोणाला सांगू राहिले.
चला बरं आपण आपला पाता घेऊन घेऊ, त्याच्यासाठी ते जाळीवाली वैद्या ठेवून बसले का झाला आता हे दोन चार वेळ राहिले आता. कैलास मामा येतो म्हणे राजा, आलेच नाही आणखीन.
हो येतो म्हणे वावरात नाही, तर त्याच्या मागाने फोन आला होता ना, तर म्हणे मग बैरमले जाऊ म्हणे.
नाही ले का बैरमलेच पुरते, निकाल खर्च कैलास मामाच्याच मागं लावून देऊ, मस्त बैरमलेच जाऊ आपण. मी तर आधीपासून तेच म्हणून आलो रे बा की बैरमले जाऊ म्हणून. हो ना लेका काय करतो, येऊ मस्त फिरून. ते रव्याची पात पुरली का नाही तिला आवाज देऊन पाय बरं जरा. रव्या, ओ रव्या, पात पुरलीच नाही कर बारे तू रे.
हो ना पुरली ना माई पात, पुरली म्हणलं पात नाही. हा ते कुठे नाशिकेश भाऊ कुठे आहेत? ते बोलवा ना. तर बरं काय ते कैलास मामाला बोलून गेला म्हणलं की समजा आपण बैरमले जाऊ बा. हा काय करता मग पैसे घेऊन तरी मस्त बैरमले जाऊ ना.
हो तर सर्वांचं तेच म्हणणं येऊ राहिलं की बैरमले जाऊ म्हणून. तर समजा आता आपल्याला कैलास मामाला फक्त बोलायचं आहे की समजा आम्हाला काही पैसे काही देऊ नका बा, तर आमचा बैरमचा खर्च करा बा असं.
बरं तुम्ही बोलले काय मग कैलास मामाले? का आणखी बोलणं वाचच आहे म्हणलं. हा आलेच नाही का ते आणखी वावरात नाही?
हो ना येतो म्हणे ना, चार वाजता कडे येतो म्हणे. आता पावणे चार वाजू राहिले तर तर आता दहा पंधरा मिनिटात नाही येतीनच. कैलास मामा आले की काय ते स्पष्ट स्पष्ट बोलून घ्या, आहे की नाही? आधीच त्याला सांगून द्या की बा आम्ही बैरमलेच जातो बा. हो ना आपण आल्यावरच ना येऊ तर ते आधी आले की सांगूनच देऊ बैरमले जाऊ म्हणून. पैसे घेतल्यापेक्षा ते बैरमचं पुरतं ना, आहे की नाही? आपण चाललो होतोच ना, तर मला चाललो जाऊ, कैलास मामा येतो सोबत.
अरे का रे बा पट्टो, झाला का म्हणलं सोंगून? सोंगून झालं का? तुम्ही तर खट उभेच दिसू राहिले का? सोंगलं का नाही म्हणलं? किती दिवस लावणार बा आणखी? घ्या ना पटापटा.
अहो कैलास मामा, फक्त हे दोनच वेळी बाकी आहेत ना आता. एवढ्या दोन वेळी झाल्या की झालं. तर पोट्ट्याचं म्हणणं असं आलं की बा समजा आता आम्हाला पैसे दिल्यापेक्षा बा बैरमची स्ट्रीप काढा मग. हो, बैरमची स्ट्रीप काढू म्हणलं मग, आहे की नाही? नाहीतर आम्हाला पैसे द्यायला लागते ना, तर मग त्यातने आमचं बैरम होऊन जाते.
अरे हो, तुमचं सदर बरोबर आहे, पण ते बैरमची ट्रिप का सहभागी पडते का? हा, गाडीचा खर्च आहे, मटणाचा खर्च आहे, सर्वच आहे ना, ते पाहा लागत नाही का म्हणलं? आता परवा दिवसले का तुम्हाला मटणाची पार्टी दिली ना? हा, त्याचाही पैसा गेला ना. आता हे आणखी बैरमची ट्रिप नाही जमत ना, जमत नाही ते. अरे पाहणार राजा कैलास मामा राजा, हा आम्ही का तुम्हाला नेहमी म्हणतो का येऊन राजा जाऊन आपण बैरमून? बरं चालतोच म्हणता मग. बरं ठीक आहे ना, मग जाऊ ना. पण मी काय म्हणतो, बैरमले जेवढा खर्च करीन मी आहे ना, ते जेवढे पैसे तुमच्या अंगावर फिरले तेवढ्या पैशाचं मला काम करून द्या लागेल म्हणलं. पहा मग मंजूर असेल तर ट्रिप करतो, नाही तर मग राहू द्या. आम्हाला चालते हो कैलास मामा, काही विषय नाही ना, तेवढं आम्ही तुमचं कामही करून देणार नाही का? देतो आम्ही तेवढं काम करून, पैसे फिरले तर आम्ही का काम करून देत नाही का? चालते रे बा, आपल्यालाही मंजूर आहे, काही विषय नाही, आपणही देतो तेवढं काम करून. बरं ठीक आहे ना मग, चला मग उद्या गाडी गिडी पाहून घ्या अन करा मग तयारी. बरं गाडी गिडी कोणाची सांगू राहिले? गाडी कोणाची सांगू राहिले म्हटलं? गाडी जवळच्या माणसाची सांगा. हो म्हणजे त्याने फिरवले पाहिजे ना आपल्याला, बरोबर नाही का?
फिरवतो हो कैलास मामा, आपल्या जवळच्या माणसाची गाडी आहे ना, अंकुशाची गाडी करून राहिलं म्हणलं.
गाडी कोणाची करा ना, मला काही फरक नाही पडत, कोणाच्या गाडीत जाणेच आहे, फक्त म्हणजे तीर्थ फिरवलं पाहिजे बाबा, बाकी काय. बरं घ्या एवढं पटापट सांगून आणि घराकडे या म्हणलं, आणि उद्या काय ते गाडीचं पाहून घ्या. परवाच्या दिवशी मग सकाळीच निघता येते ना सात एक वाजताकडे, आहे की नाही? म्हणजे पुरा दिवस भेटते ना आपल्याला. का नाही म्हणतो रव्या? नाही हो कैलास मामा, बरोबर आहे तुमचंच. हो ना, सकाळीच निघू ना, टेन्शन नाही राहत मग, आहे की नाही? काय पोया मोया घ्यायच्या आहे ते घ्या म्हणलं सोबत, तिथं मग ते भाजीचं पाहता येते ना.
हो ते तर नंतरचा विषय झाला म्हणा. पहिले आपण गाडी गिडी पाहून घेऊ ना, जरा पैसा गिशाचं बोलून घेऊ, भाडं किती घेते काय घेते ते, मग पुढच्या गोष्टी करता येते. का नाही म्हणता कैलास मामा?
बरं ठीक आहे मग, आता जाऊ परवा दिवशी. हा.